नमस्कार मित्रांनो, AaplaDhanu या यूट्यूब चॅनलला तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. कशा आहात तुम्ही? जसे आहात तसेच राहा, आनंदी राहा, सुखी राहा. आज आहे शुक्रवार. पुण्याला आता आज तर तीन तासामध्ये मुसळधार पावसाची शक्यता सांगितली होती, पण तसं तर काय आज दिसत नाही आहे. त्यामुळे आज थोडं कामासाठी बाहेर पडावंच लागेल. सकाळची सुरुवात झालेली आहे, बायकोची तिकडे धावपळ सुरू झालेली आहे. बघूया आता काय करते ती. आई इकडं बसली आहे, सकाळची कॉफी झाली आहे उठून, तिची तिची आता आंघोळ, आता दात घासून झालेले आहेत. चहा ठेवला आहे बायकोनी, बायकोची पूजा पण झाली.
पाणी भरते चहा.
आणि बघा आमची
मग काय
अर्धांगिनी आली, अर्धांगिनी
बघितलं का माझ्या कपाळाला देवाचं मोठं कुंकू असतं.
पूजा पण झाली तिची. मी आत्ता उठलो,
पूजा लवकर असते. गवती चहा कसा टाकला.
रोज तसं पाचला उठतो. तर मस्त गरम गवती चहाचा चहा
हम्म, आलं घातलेलं आहे.
तिच्यासोबत प्यायचा.
आता मी माझं हे
तुमचा चहा झालाच असेल,
या सगळेजण गरमागरम चहा प्यायला.
चहा प्यायला या.
हे बघा चहा, आणि चहा झाल्यानंतर मग माझी स सुरुवात होते स्वयंपाकाला.
नाश्त्याला काय आज?
तर बघू काय तुम्ही सांगाल ते. दोन तीन ऑप्शनच असतात आपल्याकडे. थालपीठ,
मित्रांनो, लहानपणी आमचे वडील चहाला सकाळी बटर आणायचे. लहानपणी म्हणजे पगार झाला की एक छोटंसं पोतं मिळायचं. ते पोतं दर महिन्याला म्हणजे रोज दोन बटर, महिनाभर ते बटर आम्ही चहाबरोबर खायचो. आता काय झालं आहे, बिस्किटं बटर आणि खारी टोस्ट हे कुणी खात नाही. अगदीच वाटलं तर बिस्किटं किंवा अजून काही केव्हा तरी चेंजेस म्हणून आपण खातो.
चहा पोहे तुम्ही सगळेच आहे.
पण हल्लीच्या मुलांना बटर वगैरे असं काही माहिती नाही जास्ती. पण लहानपणी आम्ही नेहमी म्हणजे भांडणं व्हायचे भावाचे आणि माझे, दोन दोन तीन तीन बटर जास्त मागितले तरी भांडणं व्हायचे, दिले तरी भांडणं व्हायचे.
जावा
ते लहानपणीचे दिवस एक वेगळेच असतात.
जा.
हे पहा, आता सकाळचे साडेसात वाजलेत. आज तर काही पाऊस दिसत नाही आमच्याकडे पुण्याला.
आता बघू कुठे सासवडला जायचं आहे, परंतु पाऊस जर नाही आला तर जाईल, नाही तर फोर व्हीलर घेऊनच जाईल. कारण वरतीसुद्धा आभाळ असं क्लिअर दिसतंय थोडंफार. बघू आता काय होतंय ते. आणि इकडं ते सगळं बेडरूम आवरून घेतली, जी रोजची कामं असतात माझी रुटीनमधली. इकडं बायकोचा स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. तिला नऊ वाजता जावं लागतं, त्यामुळं तिची धावपळ सुरू झाली आहे. डब्यात काय देऊ, हे करू, नाश्त्याला काय करू. तिची पूजा आंघोळ उरकून ती तिच्या कामाला लागलेली आहे. आता मी पण माझ्या कामाला लागतो. इकडं सगळं तिने हॉल बिल आवरून सगळं महाराजांची पूजा पण तिने केलेली आहे.
किचन ओट्यावर पसारा आहे, क्लीन करा.
हे आमच्या घरातले गजानन महाराज त्यांचं सदैव पाठीशी असतात आमच्या. आई आंघोळीला गेली आता, आणि मी आता दाढी करून माझे पण घाई गडबड निघायची तयारी सुरू करतो. मित्रांनो, आता आंघोळ झाली, सगळं आवरलं आहे. चक्क असं मस्त ऊन पडलं आहे, पण हवा आहे आणि त्यामुळं मी आता सासवडला निघालो आहे. आणि सासवडला थोडंसं काम करून आज, कारण काय आहे, मार्केट यार्ड पालखीमुळं आज आणि उद्या दोन दिवस बंद आहे, कारण पालखी मुक्कामी असते पुण्याला तुकाराम महाराजांची. आणि तिथून मग पुढं मी ऑफिसला काही जाणार नाही आहे आज, थोडं कलेक्शन करून येतो. घरात बसून थोडंसं बोर होतं, दोन दिवस झाले काम कमी आणि बाकीचंच जास्त चाललं आहे. तर आता मस्त आज सकाळी तिला म्हटलं नाश्ता करू नको, तिलाही जायचं आहे, धावपळ होती तिचीसुद्धा. आणि नातवाला शाळेत सोडायचं दहा वाजता. नातूला एकतर आजी लागते नाही तर आजोबा लागतो, दोन्हीपैकी एक जण कोणतरी पाहिजे. मग तिची आता सव्वा नऊ झाले, ती आता निघते आहे. तिने मस्त मला पनीरची भाजी आणि पोळी सकाळी नाश्ता म्हणूनच मी आता खाऊन जातो, कारण रोज रोज पोहे उपीट हे या सगळ्या गोष्टीचा थोडा कंटाळा येतो. थोडंसं एखादी पोळी खाऊन गेलं की थोडंसं चा पोटालाही बरं वाटतं आणि भूकही थोडी उशिरा लागते. त्यामुळं आज डबाही नाही घेणार आहे, दुपारी लवकर घरी येणार आहे. आणि मग आल्यानंतर तुम्हाला जाता जाता थोडंसं आता जाताना मी तेच विचार करतो आहे, दिवे घाटातून जाऊ का सासवडच्या घाटातून, ह्याच्या इकडनं जाऊ बोपदेव घाटातून. कारण काय आहे, सासवडला जाताना दिवे घाटात आत्ता मध्यंतरी ढगफुटीमुळं बरंचसं उत्खनन आणि बरंच कोसळा दगडं वगैरे असे हे झालेले होते, रस्ता थोडासा बंद होता एक दिवसासाठी. तर बघू आता जाताना कदाचित मी तिकडनंच जाईल, कारण हडपसर पण मला आहे मध्येच. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना काही असं तुम्हाला दाखवावं असं वाटलं निसर्गातलं काही, तर मी नक्की दाखवेन. असंच माझ्या व्हिडिओबरोबर तुम्ही शेअर करा.
चला,
आता ही निघाली आहे काय, हिची धावपळ सुरू झालेली आहे.
हे बेडशीट आता दुपारी, बेडशीट दुपारी टाकते आता मी, राहू द्या.
हां, दुपारी टाक, आल्यावर टाकेल मी, राहते. तू तुझं जा, मी येतोच आहे दहा पंधरा मिनटात.
चला निघाले आता मी. हम्म.
हे रोजचं आमचं रुटीन आहे बरं का मित्रांनो. अशी धावपळ रोज असते. पहाटे पाच वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत
चार तास धावपळ.
चार तास धावपळ असते. दुपारी परत आईची धावपळ असते.
चला चला, बाय
चला असेच जोडले राहा. Bye bye. असेच जोडले जा.
bye bye.
हे बघा मित्रांनो, आता मी निघालो आहे सासवडला. आणि सासवडला जाताना तुम्हाला मगाशी घरी सांगितल्याप्रमाणे की मी आता जाताना बोपदेव किंवा दिवे घाटातून जाणार आहे. तर मी आता जाताना आहे ना बोपदेव घाटातून आलेलो आहे. बघा तुम्ही निसर्ग किती सुंदर झाला आहे. हे सगळं असं हिरवं हिरवं गार असं मी तुम्हाला आता घाट चालू व्हायच्या आधी मी खालून तुम्हाला हे दाखवतोय. आता मी वर गेल्यानंतर तुम्हाला वरनं सुद्धा खालचा सीन कसा दिसतो हे तुम्हाला सगळं मी दाखवणार. इतकं सुंदर आणि छान झालं आहे. म्हणजे मे आणि जूनमध्ये असं सहसा आपल्याला पाहायला मिळत नाही आहे, कारण आपण सहसा या सगळ्या पिकनिक स्पॉट म्हणा किंवा धबधबे म्हणा हे सगळे आपण ऑगस्टमध्ये एन्जॉय करतो. पण यावेळी असं झालं की मे आणि जूनमध्ये लोकांना याचा आनंद घेता आलेला आहे. किती सुंदर दिसतंय बघा. आता मी तुम्हाला एक थोड्या वेळात वरती गेल्यानंतर तुम्हाला मी असं वरनं खाली कसं दिसतंय छान असं दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे समोर तुम्हाला रस्ता दिसतोय. हे बघा, हा रस्ता जो आहे इथून मी मगाशी तुम्हाला वरचा सीन दाखवला होता. आता मी वरती आलो आहे. ते वर आल्यानंतर बघा तुम्हाला थोडा झूम करून दाखवतोय म्हणजे लक्षात येईल. हा सगळा असा हिरवागार आता परिसर झालेला आहे. हा समोरचा डोंगर तुम्हाला खालून पण असा छोटासा लांब दिसला असेल. आणि हे आता सगळं असं दृश्य इथं बोपदेव घाटामध्ये झालेलं आहे. तर अशा प्रकारे या पावसामुळं हिरवंगार सगळा निसर्ग फुलून निघाला आहे. कधी तुम्ही इकडं आलात तर अवश्य भेट द्या. आणि इथं तुम्हाला खूप छान वातावरण आहे. रील्स काढायला म्हणा किंवा व्हिडिओ काढायला म्हणा किंवा फॅमिली ट्रिप असेल तर थोडं फॅमिली. ओके, इथं आता नवीन नवीन बिल्डिंग्स खूप झालेल्या आहेत. प्रचंड नवीन कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. आणि आता हे दिसतात तुम्हाला सगळ्या पंचवीस मजली टॉवर्स आहेत सगळे. हे हे सगळे असे खूप सुंदर क्लायमेटमध्ये इथं लोक आता काय करतात, थोडंसं पुण्यापासून एक पंधरा वीस किलोमीटर लांब असं थोडंसं राहण्यासाठी आता नवीन नवीन कन्स्ट्रक्शनला भेट देतात आणि चांगलं आहे. हे बघा मित्रांनो, आता इथं मी थोडा अजून वर आलो आहे शेवटच्या टप्प्यावर घाटाच्या. तर इथून सुद्धा तुम्हाला असा हा ना हा सुंदर असा नजारा या घाटातून पाहायला मिळतो. खूप छान झालं आहे आता, कारण मी उन्हाळ्यामध्ये पण येत असतो इथं. तर इथं अगदी असं भकास कोरडं असं वातावरण असतं. आणि तेच पाहता जरा थोडंसं पावसाळ्यानंतर इथं तुम्हाला समोर दिसत असतील की इथं अशा जरा थोड्या मेंढ्या दिसत आहेत ज्या चरायला चाललेल्या आहेत. ते पहा इथं सगळे की एका लाईनमध्ये असं छान दिसतं सगळं. आणि हे जे समोर दिसतंय पठार, या पठारावर मध्यंतरी एका मुलीवर थोडासा अत्याचार झाला होता. कारण बरेचसे पूर्वी इथं एक कॉलेजचे मुलं मुली यायचे, पण आता पोलीस प्रशासनाने आता इथं इतकं स्ट्रिक्टली केलं आहे की इथं पोलीस चौकीसुद्धा तुम्हाला दिसते इथं समोर. त्यामुळं आता ते अनधिकृत प्रकार असे ते बंद झाले, ते फार चांगलं झालं. कारण पूर्वी हे फार असं म्हणजे दिसायचं ते या पूर्ण अशा याच्यावरती, पण आता ते प्रशासनाने त्याला बंदी आणली आणि आता तिथं कुणी दिसत नाही आहे. हे खूप छान काम केलं त्यांनी, कारण असंच काही मुलींना बळी पाडून बऱ्याचशा घटना घडतात आणि मध्यंतरीच्या काळात पुण्यामध्ये अशा घटना बऱ्याच घडल्या होत्या. त्याला चांगला चाप आता या प्रशासनाने बसवला आहे. हे बा इकडं सुद्धा आता इकडनं हा रोड आता शेवटचा टप्पा आहे, पी एम टी येते आहे सासवड पुणे. चला आता मी सासवडला निघतो, तुम्ही अशीच माझ्या व्हिडिओवर जोडले राहा. मित्रांनो, हे समोर जे जाताना सासवडला जेजुरीला जाताना जे आहे दिसतं तुम्हाला डोंगरावरती, हे नवनाथापैकी एक असे गोरक्षनाथाचा गड आहे. आणि इथं दर गुरुवारी खूप छान असं आरती हे ते भंडारा असतो आणि एकदा अवश्य बघण्यासारखं आहे. आणि तिथं जे आहे समाधी दर्शन घेताना आपल्याला असं सरळ झोपून आतमध्ये जावं लागतं, कारण जायला रस्ता जो आहे तो खूप छोटा असा चौकोनी आहे. आणि मी एकदा गेलेलो आहे आणि तुम्हाला एक जाता जाता हा एक सुंदर असा देवदर्शनाचा एक भाग म्हणून तो तुम्हाला बघण्यासारखा आहे. मित्रांनो, मी आता सासवडला आलो आहे. काय तुम्हाला एक दाखवायचं होतं फक्त, हे जे तुम्हाला मैदान दिसतंय हे सगळं मैदान जे आहे हे आता ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांची पालखी, सॉरी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जी इकडे येणार आहे ते सगळं त्यांची इथं राहण्याची सोय हे सगळी इथं केली जाते या मैदानामध्ये. इथं एक आता मंडपचं सगळं काम चालू आहे आणि बावीस आणि तेवीस तारखेला पालखी हे इथं येणार आहे. त्यानिमित्त इथं थोडीशी आता मी आता हे काय समोर तुम्हाला हे दिसतं इथं दुकान निलेश, इथं माझा माल येतो आणि मी कलेक्शनसाठी आलो होतो. तर आज प्रचंड गर्दी आहे त्यांच्याकडं, त्यामुळं आज येऊन काही उपयोग झालेला नाही आहे. तर फक्त तुम्हाला सांगायचं हेच की इथं आता हे सगळे पालखीचा सोहळा इथं एक दोन दिवस रिंगण वगैरे असतं, कारण सोपान महाराजांची समाधी सासवडलाच असल्यामुळं इथे एक आहे आणि इकडे एक ग्राउंड आहे. हे तुम्हाला समोर थोडं आता काम चालू आहे तिथं आतमध्ये समोरच्या बाजूला.
असं इकडे मी तुम्हाला तिकडनं दाखवतो. या दोन मैदानामध्ये त्यांची राहण्याची आणि यांची सोय केली असते. संपूर्ण शेड मारलं जातं. आता काम चालू आहे. आणि सोपानरावांची, सोपान महाराजांची, ज्ञानेश्वर महाराजांची इथं भेट होते आणि दोघं भाऊ एकमेकाला भेटतात अशी आख्यातिका इतिहासामध्ये आहे आणि ग्रंथांमध्ये पण आहे. तर त्यानिमित्ताने इथं फार मोठा सोहळा असतो. आणि सासवड हे संतांच्या भूमीचं एक पदस्पर्शाने झालेलं एक असं गाव आहे. आणि इतिहासकालीन बऱ्याच गोष्टी आपल्याला सासवडच्या आजूबाजूला पुरंदर असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथंच बघायला मिळतात. ज्यांनी इथं कधी भेट दिली नाही त्यांनी अवश्य एकदा या सोपानरावांचं दर्शन घ्या. हे बघा, हे अशी तयारी सगळी इथं ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीची सुरू आहे. आणि हे जे सगळं आहे हे पहा, इथं काम चालू आहे पूर्ण. बावीस आणि तेवीस तारखेला इथं पालखीचा सोहळा पूर्ण असतो, रिंगण असतं. या सगळ्या संपूर्ण ग्राउंडवरती त्यांची निवासाची व्यवस्था केली असते. आणि इथूनच पुढं मग जेजुरी नीरामार्गे पालखी ही पंढरपूरला जात असते. हे दोन्ही मैदान अशी समोरासमोर आहेत अगदी. त्या दोन्ही मैदानामध्ये त्यांचा सोहळा असतो.
अहो, हेच नाही ना होऊ शकत. हे पडलं तर आमच्या नुकसान आहे, कोण नाही घेऊन जात त्याला.
हे सासवडचे अंजीर खूप प्रसिद्ध असतात. नातवासाठी मी आज घेऊन चाललो आहे. तीन दिवस झाले म्हणतो आबा अंजीर आणा, आबा अंजीर आणा.
असं नसतं काही. तुम्ही एक गोष्ट काय तरी पन्नास रुपयाचं नुकसान आहे त्याचं.
ओ अंजीर कसे दिले?
चाळीसला पाव, सत्तरला अर्ध.
अर्धा किलो द्या, अर्धा किलो.
पाव किलो पण नाही.
अर्धे तयार द्या आणि अर्धे हे द्या.
अर्धे तयार, अर्धे तयार, अर्धे कच्चे देऊ का?
हां असे करा, कारण पुण्यात आम्हाला काय तीन दिवस झाले अंजीर भेटेनात.
हा, ते दोनशे रुपये किलो.
जांभळं कशी होती?
माझं कुठं गेलं? इथे आहे सर. जांब साठला, सत्तरला पाव आहे.
मित्रांनो, सासवडला आहे ना अंजीर प्रसिद्ध आहेत. अंजीर, पेरू, चिक्कू हे फार प्रसिद्ध असतात. आणि इथून मी नेहमी इकडनं कधी आलो तर मी नेहमी अंजीर घेत असतो. आणि गेले तीन दिवस झाले ना तू सारखं म्हणतो की आबा अंजीर आणा, आबा अंजीर आणा, आणि पुण्यात मला काय अंजीर भेटेनात.
काय म्हणले ते? नाही तर कॅप्सूल आहे ते.
खूप छान अंजीर असतात, तुम्ही कधी याल तर घ्या.
कॅप्सूल.
आता सासवडवरून निघालो आहे. अंजीर घेतले नातवासाठी, पेरू घेतले आणि डाळिंबही घेतले. म्हटलं आता चला जाता जाता सासवडचा चहा पिऊन जावा म्हणून चहा प्यायला बसलेलो आहे. आणि जसं की मित्रांनो, मी तुम्हाला आज सकाळपासून एक व्हिडिओ केला होता की मी आज सासवडला जाणार आहे, हे करणार आहे, ते करणार आहे वगैरे वगैरे जे काय आहे ते सगळे व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे सगळं करून मी दुपारी चार वाजेपर्यंत मी मार्केटला म्हणजे ऑफिसला आलो. तिथं थोडं काम होतं, कारण गोडाऊन स्वच्छतेचं काम होतं आणि सगळ्या पालखी आज मुक्कामी आमच्या मार्केट यार्डला असतात, त्यामुळं तिथं थोडं साफसफाई वगैरे सगळं त्यांचं थोडंसं व्यवस्था आहे, सगळं करण्यासाठी मला थोडा उशीर झाला. आणि आत्ता मी घरी आलो, आज सकाळी गेलेलो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला मला माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, चांगला वाटला नाही वाटला, कारण व्हिडिओ मी जास्त बनवत नाही, पण आता कालपासून ठरवलं आहे की रोज एक व्लॉग टाकायचा आणि तुम्हाला त्या शेअर करायचा. तुम्ही मला जरूर कळवा की माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो, काय वाटतो. आणि माझ्या चॅनलला AaplaDhanu या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.